हॅलो गाईज, हा आहे पार्ट टू, जिथे आम्ही जात आहोत कालभैरवला. जसं आपण दुसऱ्या देवांना फूल, पाणी, दूध याचा प्रसाद देतो, तसंच कालभैरवचा प्रसाद म्हणजे दारू असते. तुम्ही पाहू शकता इथे सगळीकडे दारूचे दुकान असतात. आम्हाला जायला तिथे साडेआठ नऊ वाजले होते, म्हणून तुम्ही पाहू शकता त्यावेळेसही किती गर्दी होती मंदिरात. आम्ही इथून आत गेलो पण इथे शूटिंग अलाउड नव्हतं. तिथून आम्ही गेलो सराफा बाजार म्हणजेच खाऊ गल्ली. इंदोरची सगळ्यात फेमस खाऊ गल्ली म्हणजे सराफ बाजार, जिकडे सकाळी सराफ बाजार भरतो तर रात्रीच खाण्याचे वेगळे वेगळे आयटम्स. हे आहे कुल्लड पिझ्झा, मोमोज आणि इथे वेगवेगळे स्टॉल्सही लावले होते. या बाजारात जास्त तर व्हेज आयटमच मिळतात, नॉनव्हेज भेटतच नाही. स्वीट्स पण खूप छान छान आहे. जामून शॉर्ट्स असतात, चीजचे आयटम असतात आणि वेगवेगळे खायचे प्रकार आहे. आणि तिथून आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो अन्नपूर्णेच्या मंदिरात. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं हे मंदिर आहे. या मंदिराच्या परिसरातही अनेक वेगवेगळे मंदिरे आहे, जसे शंकराचे मंदिर, वेदांचे मंदिर. आता तुम्ही या व्हिडिओत पुढे पाहू शकता, हे आहे वेदांचं मंदिर. आम्ही इथे सकाळी लवकर गेलो होतो म्हणून इथे खूप गर्दी नव्हती. तुम्ही पाहू शकता इथे किती सुंदर सुंदर वेदांचे मूर्ती आहेत आणि कृष्णाचीही मूर्ती आहे. त्याच्याच बाजूला अजून दोन मंदिरं होते. या मंदिरामध्ये सर्व बारा ज्योतिर्लिंगाचे चित्र ड्रॉ केलेले होते आणि इथं छोटंसं एक मिनी केदारनाथचं मंदिरही होतं. तुम्ही पाहू शकता ही मूर्ती किती विशाल आणि किती सुंदर आहे. तिथून आम्ही गेलो वैष्णव देवीच्या मंदिरात. वैष्णवदेवीचं मंदिर हे खरोखरच ओरिजिनल सारखं दिसत होतं. अगदी आतूनही सगळं स्टोनचा व्ह्यू होता, तुम्ही पाहू शकता. हा इथून वर जाण्याचा रस्ता आहे. इथेही छोटंसं एक गणपतीचं मंदिर होतं. तिथून आपण अजून आत गेलो आणि इथं थोडेसे साईन बोर्ड्सही दिले आहे की आपल्याला कुठे कुठे जायचं आहे. ॲक्च्युली आम्ही जेव्हा इंदोर फिरायला गेलो आम्हाला माहीत नव्हतं इथं इतके सुंदर ॲडव्हेंचरस मंदिर आहे. आम्ही ज्या ऑटोतून प्रवास करत होतो त्या ऑटोवाल्याने आम्हाला इथं घेऊन आला. इथे खूप मस्त वेगवेगळे प्रकारचे देव, हा इथं एक खाली विहीर सारखं होतं, खूप सुंदर होतं तिथे. तर इतकं इथून आत आल्यावर आपल्याला लागतो मेन गाभारा. तुम्ही बघू शकता किती सुंदर डेकोरेट केलेला आहे. या साईडला मोठी शंकराची मूर्ती आहे, त्या साईडला वैष्णवदेवी आहे. कलरिंग, आर्किटेक्ट खूप सुंदर आणि बारीक असं केलं आहे. ही या साईडला वैष्णवदेवीची मूर्ती, त्याच्यासमोर आम्ही काही फोटो क्लिक करून तिथून निघालो.
त्याच्या समोरून बाहेर जायचा रस्ता असतो. इथूनही बाहेर गेल्यावर आपल्याला खूप सुंदर एक वरती राधाकृष्णाचं मंदिर आहे, पण तिथे फोटो काढणं अलाउड नव्हतं, तरी मी तुमच्यासाठी एक छोटीशी क्लिप त्याच्यात टाकली आहे. हे इथून आपल्याला आता रांगत म्हणजेच गुडघ्याद्वारे जावं लागतं. तिथून पुढे आपण परत वर जातो. इथे थोड्याशा पायऱ्या दिल्या आहे. खूप सुंदर असं हे मंदिर आहे. ही बघा, ही ती छोटीशी क्लिप. यात मला नीट तुम्हाला दाखवता आलं नाही, पण आतमध्ये खरंच खूप सुंदर होतं सगळं. देवीचं दर्शन करून आता आम्ही सगळे खाली उतरत आहोत. तिथेच आम्हाला एक साईबाबाची मूर्ती दिसली, खूप सुंदर अशी ती होती. मग देवीचं दर्शन घेऊन आम्ही निघालो लाल बाग पॅलेससाठी. आम्ही केली होती एक ई ऑटो. ऑटोवाल्यांनी आम्हाला सगळीकडे फिरवले आणि पूर्ण दिवसाचे त्यांनी आमच्याकडून फाईव्ह हंड्रेड रुपीज केले. आम्हाला जाता जाता एक खूप सुंदर असं फनफेअर लागलं. लालबाग पॅलेसची फी, एंट्री फी आहे ट्वेंटी रुपीज. लालबाग पॅलेस हे इंदोरची सगळ्यात सुंदर टुरिस्ट प्लेस आहे. हे सेवन्टी सिक्स एकर्सवर सिच्युएटेड आहे. पॅलेस नाईन्टीन सेंचुरीच्या वेळेसच सुरू झाले होते बनवणे, पण हे कंप्लीट नाईन्टीन ट्वेंटी सिक्स ह्या इयरला झाले. हे आहे या इथलचे परिसर, खूप स्वच्छ होते. इथून आपल्याला आता तिकीट घ्यायचं असतं पहिले वीस रुपये आणि फॉरेनरसाठी फोर हंड्रेड रुपीज. तुम्ही पाहू शकता किती मस्त ठेवलेलं आहे त्यांनी. हे लायब्ररी रूम आहे. हे त्यांचं कॉन्फरन्स रूम आहे. हे तिथलचं प्रिमायसिस आहे.
याचं आर्किटेक्ट ते खूप सुंदरतेने त्यांनी स्वच्छ ठेवलेले आहे व त्याची नीट काळजी घेतलेली आहे. हा तिथलचा ओल्ड स्विच बोर्ड. इथून वर जाण्याला रस्ता होता, पण काही कन्स्ट्रक्शन काम सुरू असल्याने आम्हाला वर जाता आलं नाही. लालबाग पॅलेसमध्ये रेकॉर्डिंग अलाउड नाही आहे, पण जेवढं रेकॉर्ड करता आलं मला तेवढं केलं. वर जाण्याचा रस्ता हा आहे. मग आम्ही इथून परत बाहेर आलो. इथं वेगवेगळ्या टाईप्सचे रूम, म्हणजेच त्यांची कॉन्फरन्स रूम, डिनर रूम किंवा मग डायनिंग हॉल असे वेगवेगळे प्रकारचे रूम होते. ही आहे इंदोरची ई रिक्षा. आम्ही असंच एक रिक्षात बसून पुढे गेलो आणि तिथून जाऊन आम्ही पोहोचलो छप्पनला. जसं सराफा बाजार तसंच छप्पन, पण ॲज it name suggest, छप्पन मीन्स फिफ्टी सिक्स. या इथे फिफ्टी सिक्स टाईपचे वेगवेगळे दुकानं आहे. फ्रॉम स्वीट्स टू स्पायसी वेगवेगळे प्रकारचे खाण्याचे आयटम्स, दही भल्ले, मोमोज, चायनीज आणि वेगवेगळ्या प्रकारचे खाण्याचे खूप छान छान आयटम्स होते. या शॉपमध्ये आम्हाला इंदोरचे स्पेशल वेगवेगळे स्वीट्स आणि काही स्पायसी आयटम्स मिळाले. जर तुम्हाला कोणाला गिफ्ट करायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. एकदम रिजनेबल रेट्समध्ये होते. ते खूप वेगवेगळे टाईप्सचे डोसे, जसं मटका डोसा, स्प्रिंग डोसा आणि वेगवेगळे आयटम्स होते. इंदोरची स्पेशालिटी म्हणजे स्ट्रीट फूडच, पण ज्यांना आवडत नसेल त्यांच्यासाठी स्पेशल भोजन थाली पण होते. मग आम्ही इथून तंदुरी मोमोज ट्राय केले आणि मग पुढं गेलो तर इथं खूप सुंदर असं चापचं शॉप होतं. चापही खूप सुंदर होते. आपण जसं नेहमी स्क्रीनवर बघतो तसंच आम्हाला एक आईस्क्रीम रोलही मिळाले. खूप छानपणे ते क्रश करून आईस्क्रीम रोल बनवत होते. इथे वेगवेगळे फ्लेवर्स होते, जसं mango flavour, gulab jamun flavour, chocolate flavour and etcetera. या शॉपवर वेगवेगळे प्रकारचे स्वीट्स तसेच आईस्क्रीम रोल, स्मूदी, softy आणि वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर्सचे आईस्क्रीम्स होते. आम्ही रबडी आणि एक सॉफ्टी ट्राय केली. आणि थोडंसं ब्रंच झाल्यावर आम्ही गेलो खजरानाच्या गणपतीला. तुम्ही पाहू शकता परिसर किती स्वच्छ आहे.
एकाच परिसरात वेगवेगळे टा मंदिरं होते, जसे शनीचं मंदिर, राधाकृष्णाचं मंदिर, गणपतीचं मंदिर. आणि मग आम्ही तिथून गेलो इंदोर झू पार्ककडे. मी तुमच्यासोबत एक छोटासा पिक्चर शेअर केला होता, तो आहे इंदोरचे झू पार्कचे तिकिटांचे कॉस्ट. हे असं आपल्याला तिकीट मिळतं. इथून आपल्याला एंट्री गेट आहे. पार्कमध्ये फिरायला आपल्याला दोन सुविधा उपलब्ध असतात, एक म्हणजे ऑटो रिक्षा आणि दुसरी म्हणजे सायकल. तर ऑटो रिक्षाचं तिकीट असतं फोर्टी रुपीज पर पर्सन. खूप जास्त गर्दी होती म्हणून आम्ही दोन्हीही घेतले नाही आणि आम्ही पायी निघालो. इथे खूप क्यूट क्यूट आणि खूप डेंजर प्राणीही होते, पण मला नावं शेअर करता आले नाही, I am sorry. तिथून आम्ही गेलो एक फनी मिरर हाऊसमध्ये. तुम्ही बघू शकता इथं खूप फनी फनी मिरर आहे, वेगवेगळ्या प्रकारचे मिरर्स आहे. पूर्ण रूम हा मिररनी फिल केलेला आहे. सॉरी, जरा कॅमेरामध्ये वर खाली झालं, पण इथे एक खूप छान अशी मगर होती, पण ती हालतच नव्हती जेव्हा आम्ही बघितलं आणि बाय गॉड ग्रेस ती थोडीशी तरी हलली, नाही तर तुम्हाला वाटलं असतं नकली आहे. तिथून आम्ही एक हिप्पोपोटॅमस बघितला, एक डिअर बघितला. झू पार्कमधली सीनरी खूप सुंदर होती, फोटोशूटसाठी, व्हिडिओ शूटसाठी आणि खूप. आम्हाला इथे लॉयन, टायगर दिसले, पण आम्ही अशा टायमावर गेलो होतो की हे सगळे ॲनिमल्स झोपले होते. तिथून आम्ही आलो राजवाड्याला आणि आम्ही आमच्या रूमवर जरा रेडी होऊन राजवाड्याची शॉपिंग करायला निघालो. राजवाडी हा खूप मोठा शॉपिंग स्पॉट आहे. इथे आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे नेकलेस, झुमके आणि कपडे, शूज, वेगवेगळ्या प्रकारचे सगळे आयटम्स मिळाले. जर तुम्हाला दुल्हन शॉपिंग करायची असेल तर इथलचे लेहेंगे is the best. त्यांची डिझाईन, त्यांची कारिगिरी इतकी सुंदर होती की वाव. आणि मग हा आमचा लास्ट दिवस होता, सो आम्ही एक सँडविच खाल्लं आणि आमचा डे एंड केला. तर thank you and bye bye.